बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण 14वे. घटकाभर झालं आणि दारात पायतान वाजलं. घरात पालं सकट सगळी चिडी चुप्प झाली. भावकीतली तारू काकू येऊन बोलत बसल्याली, बाई बापू आला वाटतंय म्हणत ती बी गडबडनं उठून घराबाहेर पडली. माझ्या मालकाला सगळी काय एवढी भीत्यात हे कोडं लगीन झाल्यापासनं मला पडल्यालं. मालक घरात आलं, पायतान काढत म्हणाल, पाणी आण ग बैलासनी दावाय. लगीन झाल्यापासनं पहिल्यांदा त्यांनी मला काहीतरी सांगितलं होतं. मी हरकून ध्यान झालो. बाईला सोन्या नाण्या परास नवऱ्याच्या गोडीचा योग सबोध लाख मोलाचा. गडबडनं उठलो, बारडी घागर घेतली आणि गोट्यात गेलो. त्यांच्या हातात बारडी दिली आणि भासक्यात दारवरचा वासच नाकात शिरला. हे ग बाई काय, माझा मालक दारू खाऊन आलाय का काय? कायच समजना. वास त्यांच्याच तोंडाचा येत होता. माझ्यावर डोंगर कोसळल्यागत झालं. अंगातलं अवसान गेलं आणि पाय लटपटलं. मंजीचा नवरा काना खरं दारुडा नसेल आणि माझ्याच नशिबाला काय ग बाई आलं हे. घागर तिथंच ठेवून आज सासूजवळ आलो. आत्तीबाई, हे नी दारू खाऊन आल्यात काय स? पाळण्यात मूल झोपल्यालं. सासू भाकरीला बसल्याली. तिचं भाकरीचं हात बंद झालं. अगं सावित्री, शेतकरी माणूस त्यो औत मारून जीव शिनतोय, काव कटाळाला कवा तरी घ्यायचाच. सासूच्या बोलण्यानं पायाखालची भुई सरकल्यावानी झालं. माझा बाबी शेतकरीच आहे, खरं कवा कवा दारू खारकांडाचं नाव नाही आणि हे माझ्याच नशिबात काय वाढून ठेवलंय म्हणायचं. औंढा येऊन गळ्याला लागला. तशीच परड्या अंगाच्या सोप्याला पळालो. कोपऱ्यात तोंड खुपसून तोंडात पदराचा बोळा कोंबला आणि अंधारातच डोळ्यातल्या पाण्याला वाट मोकळी करून दिली. मी परड्या अंगालाच टिप्प गाळीत बसल्याली. नाना तरच विचार डोसक्यात घोळत्यालं. जेवण वकोत झाला. सासून सगळ्यांची ताटं वाढली. वहिनी जेव चल की. दीर दोन येळा येऊन बोलवून गेला. सावित्री जेव ये ग बाई, आता माणसानं किती मिनत्या करायच्या. सासू आतनच म्हणाली. मी एक नाही दोन नाही वाचा गेल्यागत झाल्यालं. अंधार गिळत खल्यागत तिथंच बसलो.
पोरी, रोज पितोय तू यो, तुला आज ठावं झालंय, त्यात काय एवढं जीवाला लावून घ्यायचं? ये गुमान जेव ये, असं म्हणत सासरा ताटावर बसला. पाठोपाठ मालक बी बसलं तर मी गेलोच नाही. गप गुमान येते का नाही ती रांड? त्यासनी दारू चढली आली. शिवी ऐकून माझ्या तळपायाची आग मस्तकात चढली. खरं आपलं म्हणणारं इथं कुणं बी नव्हतं. जीव कोंडवाड्यात घातल्यागत झाल्याला. माझी वाट पाहून तिने दोन तुकडं मोडलं आणि ताटावरनं उठलं. बघतो कशी येत नाही म्हणत बाहेरच्या सोप्यात गेलं. खुट्टीला ठेवलेला बैलाचा चाबूक हातात घेतला. आत आलं. सासू सासरा ताटावरनं उठलीत. दोघांसनी बी पुढं जायचं धाडस पोचना. गडबडनं धीर उठला आणि आडवा झाला. ए रांडाच्या, तू तू हो बघला, लई मस्ती आली आहे तिला. धीराला डाव्या हातानं ढकलून दिला. धीर कोलमांडून गोळा होऊन पडला. परड्या अंगाच्या सोप्यात आलं. सासू दिवा हातात घेऊन पाटणं. अंधारातच काडदिशी चापकाची वादी अंगावर उठली. ठो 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 बोंबाललो. रांड, आता बोंबालतीस का हा म्हणत 10-12 चापकाचं कोयंड पाठीवर उठलं. उपडी पडून भुई चावाय लागलो. तशा चार लाथा कमरत बसल्या. सासरा माझ्या अंगावर उपडी पडला. पोरा पोरा, मला ठार मार, मला ठार मार, खरं पोर नवी आहे, तिला सोड, तिला सोड. तशी बाबाच्या बी कमरत लात घातली. सैतान अंगात शिरल्या वाणी नवरा करत्याला. आतनं धडपडत दीर आला. मालकाच्या अंगाला मिठी घातली आणि ढकलीत बाहेर घेऊन गेला. सासरा उठला. मला रट्ट्याला धरून उठवीत म्हणाला, उठ उठ लेकी, काय चपल्या मारायच्या त्या मला मार, आम्हीच तुझा केसानं गळा कापला आहे. माणूस नव्हतो यो, राकूस राकूस आहे राकूस. सासरा धुवा रडायला लागला. इचवानं नांगी मारल्या गत माझ्या पाटवानातनं कळा सुटलेल्या. नवऱ्यानं बायकोला, भावानं भावाला, लेकानं बाला मारायची ह्या घराण्याची रीत. आई भागूबाई, कुठल्या आगीत टाकली अग मला. रात्री कोणच जेवलं नाही. कुणाच्याच नरड्याखाली तुकडा उतराय नाही. घराला आगीनं एडल्या गत झाल्यालं. दारू उतरल तशी रात्र चढत गेली नि भगाटलं. मी हातरुणातच इवळत पडल्याली. समजल तसं भावकीतलं शेजारचं याक याक माणूस भीत भीत घरात यायला लागलं. माझ्याकडं बघून चुकचुकत हळूहळू कुजबुजायला लागलं. ह्यांच्याच वारगीचं ह्यांचं चुलत भाऊ इट्टू दाजी बी आलं.
बापू, तिच्या अंगाची हळद बी जाया नसेल की रे, आणि काय तमाशा लावलास यो? सोबायजोगं करावं माणसानं. येट्या, तिची हळद काढली आहे राती, तू तुझ्या घरचं बघ. माझ्या परपंचात नाक घाशील तर आधी तुझ्या घराचं वळवण लावीन. वय. ह्यांचं बोलणं ऐकलं आणि आलेल्या बायका मुंग्या एकामागनं एक जाव्या तशा बाहेर पडल्या. तुझ्या तोंडाला लागून काय उपयोग, गाढवा पुढं गीता वाचल्या वाणीच की. कुणाला गाढवा म्हणतोस रांडाच्या? मालक वर उठलं तसं इट्टूदाजी आलं तसं गेलं. चुत्तमारीचा कुठला, मला शहाणपण शिकवाय आलाय. आणि ये गतकाळे, बाहेर जाऊन यायच्या आत हातरून सोडायचं, नाहीतर. मालक पायात पायतान चढवीत म्हणाल आणि बाहेर पडलं. मी तिरमुंडी देऊन हातरून सोडलं. डोसक्यात नुसतं इचाराचं वाणी किडं वळवळत्यालं. आई बाला भावासनी हे सारं महाभारत कळलं तर काय वाटेल त्याच्या जीवाला? नवरा असला हाय तो तोडकराला ठावं नसेल काय? डोरासनी कळलं तर ते बी पोरासारी रडतील. कांबळी तानूला लगीन करून घ्यायचं काय नाही हेच मुडारात पडलं. अशीच उठून दणका माहेरची वाट धरावी, सगळं आईबाच्या कानावर घालावं, त्यांच्या कुशीत शिरून पोटभर रडावं. खरं त्यासनी हे सारं सोसणार नाही. माझी आईबा सस्याच्या काळजाची, झाडं कोसळल्या गत जाग्यावर कोसळतील. खांडकावर बांधली तर खांडूक बरं होईल असली माझी आई बा आणि भाऊ. माझ्या पायी केवढं केलं तिने, अजून किती सोसायचं? नकोच नकोच काय ते. माझं दुःख माझ्याजवळ, त्यांच्या जीवाला उगाच कशाला कातर लावायची. माझ्या वाट्याला आल्याला भोग मूग गिळून गप्प पचवायचं. आता आपण कशात चुकायचं नाही, येडं वाकडं वागायचं नाही. मग नवरा बी हळूहळू येईल ताळ्यावर. परपंचाची गोडी लागस तर असं व्हायचंच. मी माझ्याच मनाचं कोरडं समाधान करून घेतलं. असंच दिवस ढकाल त्याला. मी माझं काम चोख करायची. मालक रतीब लावल्या गत रोज दारू खाऊन यायचं. खरं मी तोंडातनं चकार योग सबूत काढायची नाही. 2 दिवसावर बेंदूर हाय म्हणताना रामा मुराळी होऊन भेट घेऊन आला. मला रडच फुटलं. आत गेलो, पदरानं डोळं पुसलं, पाण्याचा तांब्या घेऊन बाहेर आलो. रामाच्या हातात तांब्या दिला. रामा, कसे आहेत सगळे? आहेत, बरे आहेत. आई, बाबा, भीमा, श्यामा सगळीच बरी आहेत. भीमा श्यामा अक्का अक्का करून सारखी आठवण काढत्यात बघ तुझी. रामा पायावर पाणी घेऊन घरात आला. मी बसायला पोतं दिलं. मालक भीतीला पाठ लावून सुपारी कात्रीत बसले आलं. त्यांची मान वर निघना. दाजी कसं काय, बरं आहे ना?
हाय ते बरंच आहे म्हणायचं.
खाल मानानच मालक बोलले. रामा लेखा आत ये की रे. सासू चौकटीत येऊन म्हणाली. रामा आत येऊन बसला. रामा एकटा चालत आलास वैर लेखा. सासू चुलीपुढं बसत म्हणाली. ढेंगभर जाग्यात कोण कशाला लागतंय, तळी लवणली की आलं तुमचं गाव. कशी आहेत सगळी? आहेत बरे आहेत. आईच म्हणाली सण तोंडावर आलाय, 4 दिवस अक्काला घेऊन ये जा. लग्नाचं पहिलंच वरीस हाय, एवढं वरीस सणवार चालायचंच. ते झालंच खरं. तुझ्या दाजीला आणि विचार बाबा.
सासू असं बोलली आणि तापल्या तव्यावर हात पडल्यागत झालं. रामा बाहेरच्या सोप्यात गेला.
वय दाजी, बेंद्राला 4 रोज घेऊन जाऊ ना अक्काला. त्यांनी मान वर काढली. पान तोंडात कोंबलं. माझा जीव लाख लाख उडायला लागला. आता हे भावाला काय बोलत्यात काय की. त्याने तोंडात पान सांभाळत बोललं.
रामा, शिकल्याला गडी तू, भणीला अशी रिकाम्या हातानंच घेऊन जाणार? हं? आजची रात्र राहा, कानोलं करू द्यात, उद्या सकाळच्याला भेटीनं जावा. काय
म्हणत मुंड्याच्या खिशात हात घातला. मी मधल्या दाराच्या आडानं सगळं बघते आली. मालकांचं बोलणं खरंच वाटतं ना मला.
धर ग, धर हे पैसे घे, काय लागतंय ते सामान दुकानात आणा आणि कानोलं करा.
मी भीत भीतच पुढे गेलो. माहेरच्या वडीनं पैसा हातात घेतलं.
कमी पडलं तर दुकानदार राजारामला माझं नाव सांग
म्हणाल आणि उठून बाहेर गेलं. मालकांच्या अशा चांगल्या वागण्यानं माझं मन सोप्यात मावना. त्यांचं असं तरेवाईक वागणं बी कळना. त्या दिवशीचा मालक आणि आत्ताचा मालक ह्यातला कुठला खरा कायच समजना. ह्या माणसाला चांगला म्हणायचा का वाईट, कोडच पडल्यासारं झालं. कानोल्याच्या भेटीनं माहेरला आलो. आईनं हौसनं दाराघरात भेट वाटली.
नवरा दारुडा हाय, कोण जरा काय आधी कोण बोललं तर लगेच चापकाशिवाय बोलत नाही. स्वतःच्या आईबाची कसली ती कदर म्हणून नाही, त्यासनी सगळी कसपटासारी वाटत्यात. भावकीतल्या दाराघरातल्या बायका सांगित होत्या, बाई जपून राहा, पैलवान गडी हाय त्यो, दांडपट्टा खेळाय कोण हात धरीत नाहीत. खरं वागणं चित्र, संतापला म्हणजे कुणाचा नव्ह, सरळ अंगावर धावून येतोय. खवाळा की 4-5 जणांनी एका पेटात लोळवील. गावात लई जणांनी माती चारली या त्यानं. नादाला सोड, कोण वाऱ्याला बी उभं राहत नाहीत. तवा तू तेवढी जपून राहा बाई. खातोय दारू खाऊन दे तिकडं. बायका बोलत्याल्या. योग जीव म्हणायचा, आईबाच्या कानावर हे घालायचं काय? किती दिवस मनात साठवून ठेवायचं? साठलं तर पाणी बी घाण होतंय. भडा भडा सांगून मोकळी हो, हलकं वाटल वय. आणि दुसरा जीव म्हणायचा, त्यासनी कुठनं बी कळल तवा कळल. आपण तोंडाला कुलूप लावून गप्प बसायचं. माझी आई बा सस्याच्या काळजाची, त्यात हरणागत भित्री. एखाद्याचा पाटक्यान जीव जायचा तवा नकोच नकोच काय ते. नवऱ्याचं ख्याळ सांगाय वाचा गेल्याली. तोंड बंद ठेवून गुमान 4 रोज राहिलो. 5व्या दिवशी न्यारीलाच सासरा दारात दत्त म्हणून उभा. मी गडबडीत पाण्याचा तांब्या हातात दिला आणि वाकून पायाला हात लावला. सासऱ्यानं पायावर पाणी घेतलं, आत आलं. या या पाहुणं, बसा. बाबानं घोंगडं टाकलं, टावेल दिला. बाबानं रीत सांभाळली. खरं सासऱ्यालाच लाजल्यागत झालं. चोरागत सासरा घोंगड्यावर बसला. त्यांच्या मनात लेकाचं परताप मी आईबाला सांगितलं असणार असंच होतं. कशी हायसा सगळी? बरी हायसा नव्ह? सासरा चाचरत चाचरत बोलल्यागत बोलला. आहेत, बरे आहेत. तुमचं कसं चाललंय? बाबा सासऱ्याच्या बाजूला बसत म्हणाला. कसं चालायचं, बेसच हाय म्हणायचं. सासऱ्याच्या बोलण्यात लेकाची बोच होती आणि पाहुणं आता काय म्हणतील हेच भ्याबी. पाहुणं आता ह्यो चाचा वकवत नव्ह, तवा जीवनच घेऊया, बाबा म्हणाला. सासरा काहीच बोलला नाही. वया ताट कर ग, आबानं आत तोंड करून आईला सांगितलं. इवा इवाई जेवून उठलं. सासऱ्याचं जेवणावर ध्यान नव्हतं. प्रत्येक घासासंग सासऱ्याची नजर आईबाच्या तोंडाकडे होती. लेकाची दारू नि मार कधी पाहुण्यांच्या तोंडातनं बाहेर पडल ह्याचीच वाट सासरा बघत्याला. खरं तसं काय बी घडाय नाही. सासऱ्याला नवल वाटलं. सासरा माझ्या तोंडाकडे वांजोट हसून बघित बाहेरच्या घोंगड्यावर येऊन बसला.
पाठोपाठ बाबा बी. इकडचं तिकडचं बोलणं चालल्यालं. सासऱ्याच्या मनातलं भ्या मेल्यालं. त्यानं सासरा भीड चपल्यागत मोकळा ढाकळा बोलत होता आता. बोलत बोलतच चिलीम बाहेर काढली. धुरांड पेटल्यागत चिलीम पेटली. तोंडातनं भाक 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 धूर बाहेर सोडला आणि बाबाच्या हातात चिलीम दिली. बाबाने योग झुरका मारला. कवा कवाच बाबा चिलीम वडत्याला. त्यानं मधीच ठसकाय लागला. डोळ्यातनं पाणी आलं तसं बाबानं चिलीम परत सासऱ्याकडे दिली. सासरा मुराळी होऊन न्यायला आल्याला. मन झुरली लागल्या गत झाल्यालं. वाघाच्या घरात शिळी पाहुणी अशी माझी गत झाल्याली. नांदायला जाऊच नाही, आईबाच्या घरातच बेस हाय असं सारखं वाटत्यालं. खरं बाईचा जलोम, जायला पाहिजेच. किती केलं तरी हे घर पाहुणी सारच आता. दिल्यालं घरच बाईला सरगावानी, मग तिथं तिचं काय बी होऊ दे. उद्या कोणतरी न्यायला येणार म्हणून आदल्या रात्रीच आईनं मामाच्या दुकानातनं रवा साखरे आणून लाडू केल्यालं. आई दुर्डी बांधत्याली बघून डोळं पाण्यानं डबडबलं. आवारलं काय बघा, येळ होतोय, सासरा बाबाला म्हणाला. बाबा उठून आत आला. मी आवराआवर केली. आता निघायचं म्हणताना औंढा येऊन गळ्याला लागला. बाबाच्या गळ्यात पडून त्याला वाट मोकळी करून दिली. आई बी जवळ आली. रडू नको लिकी, आधीमध्ये कोणतरी येऊन जाताव. आता माझं सुख मला ठावं, मनात म्हणालो. आई बाबाच्या वाकून पायाला हात लावला. भीमाच्या डोसक्यावरनं हात फिरवला आणि बाहेर पडलो. गोठ्याकडं मन वड खात्यालं, खरं तिकडं मुद्दामच जायाय नाही. सासरा दुर्डी खांद्यावर मारून त्यांच्या मागणं मी. आई बाबा हळापतूर लावून द्यायला आलीत आणि सांभाळून राहिली की म्हणत मागं फिरलीत. सासरा पुढं पळत्याला. त्यांच्या खांद्यावर भेटीची दुर्डी आणि माझ्या उरात माझं दुःख माझ्या संग चालत्यालं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.